सिंदखेड राजा येथे OBC आक्रमक, सरकारच्या जी.आरचे पाण्यात विसर्जन. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने नुकताच काढलेला जी.आर. रद्द करण्याच्या मागणीसाठी सिंदखेड राजा येथे OBC समाज आक्रमक झाला. तहसील कार्यालयासमोर OBC बांधवांनी मोठ्या संख्येने जमून जोरदार घोषणाबाजी केली. सरकारचा जी.आर. अन्यायकारक असल्याचा आरोप करत OBC बांधवांनी या जी.आरच्या प्रती पाण्यात बुडवून प्रतिकात्मक विसर्जन केले. सरकार होश में आओ, OBC हक्कावर डाका चालणार नाही, अशा घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी OBC समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, मराठा आरक्षणाच्या नावाखाली OBCच्या हक्कावर गदा आणली जाणार नाही. सरकारने काढलेला जी.आर. तात्काळ मागे घेतला नाही तर पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल. सिंदखेड राजा येथील या आंदोलनामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी दक्षता घेतली होती. OBC समाजाचा हा निषेध सरकारला धडा शिकवणारा ठरेल, असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिला.
के साथ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज या ठिकाणी OBC बांधवांच्या वतीने जो OBCच्या विरोधात काढलेला जो जी.आर. आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तथा OBC बांधवांच्या वतीनं आज तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे निवेदन देण्यात आलं. आणि 2 तारखेला शासनाने जो जी.आर. काढला, मराठा समाजाला सुलभपणे OBC मध्ये येता यावं, त्यांचं कुणबी सर्टिफिकेट काढता यावं, यासाठी त्यांनी जो जी.आर. काढला तो जी.आर. तात्काळ रद्द करण्यासंदर्भातलं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही OBCची मुळात मागणी आहे. त्या गोरगरीब मराठ्यांना निश्चित आरक्षण मिळावं, पण ते OBC आरक्षणाला धक्का लागता कामा नये. परंतु राजकीय आरक्षण लाटण्यासंदर्भात मराठा समाजानं जो घाट घातलेला आहे, OBCचं राजकीय आरक्षण त्यांना मिळवण्यासाठी जो आरक्षणाचा आटापिटा चालू आहे तो आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत. मी सर्व OBC बांधवांना विनंती करतो की आपण या जी.आर. कालच गणरायाचं विसर्जन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी या जी.आरचं विसर्जन आपण या तहसील कार्यालयामध्ये करू. मी सर्वांना विनंती करतो, या सरकारला सद्बुद्धी द्यावो. गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे, जसं गणरायाचं काल विसर्जन झालं तसं या जी.आरचं विसर्जन आपण या ठिकाणी.